बघा, हा कुणालाही शह देण्याचा विषय नाही आहे. नाईक साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, युतीचे नेते आहेत. उद्या एकनाथ शिंदे साहेब यांचा उपस्थितीत निर्धार मेळावा आहे, शिवसेनेचा निर्धार मेळावा आहे आणि तेरा नाही तेरापेक्षा जास्त नगरसेवक उद्या शिवसेनेत प्रवेश करतायत. राष्ट्रवादी, काँग्रेस, उबाठा वर्षोनुवर्षे निवडून येणारे हे नगरसेवक आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती या ठिकाणी विश्वास ठेवला जातोय. संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना प्रतिसाद आहे. आमचे स्थानिक पदाधिकारी किशोरजी पाटकर असतील, द्वारकानाथ भोईर असतील, नाटासाहेब असतील, चौगुले असतील, अशा सगळ्यांच्या कामावर विश्वास ठेवून ही मंडळी आमच्यासोबत येत आहेत. मी त्या ठिकाणचा खासदार आहे, त्यामुळे मला त्या ठिकाणी वेळ द्यावा लागणार आणि मी वेळ देतोय. मीरा भाईंदर सुद्धा माझ्या मतदारसंघात आहे, त्या ठिकाणी सरनाईक साहेब आमचं खूप चांगलं काम करतायत. त्यामुळे ठाणे लोकसभामध्ये शिवसेना वाढवणं, नगरसेवक वाढवणं, युतीचे नगरसेवक वाढवणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्यामुळे मी नवी मुंबईमध्ये जास्त वेळ देतोय.
सर, गेल्या मुंबई म्हणावं लागेल का?
हा मिशन नवी मुंबई महायुतीचा आम्हाला महापौर आणायचा आहे. आमची युती आहे, शिवसेना भाजप युती आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा हे वर्षानुवर्ष निवडून येणारे नगरसेवक शिवसेनेत येत आहेत. यामुळे युतीची ताकद वाढणार आहे. आज तेरा अधिक आणखी जवळजवळ ती संख्या सतरा ते अठरा झालेली आहे. उद्या तुम्हाला कळेल की हे सर्व युतीच्या विरोधातल्या पक्षातील नगरसेवक आहेत आणि ते शिवसेनेच्या रूपाने महायुतीमध्येच प्रवेश करतायत. महायुतीची ताकद वाढवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
सर, तुमच्याकडे वळले आहेत, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे. एकनाथ शिंदेकडे जास्तीत जास्त नगरसेवक वळतात, कुठे महाविकास आघाडीचे गणेश नायकाकडे जाणे शहर मोठं
असं काही नाही आहे. शेवटी महायुतीमध्ये आहेत, नाईक साहेब पण महायुतीत आहेत, आम्ही पण महायुतीत आहे. शेवटी दोन अधिक दोन पाच होतात, दोन अधिक दोन तीन होत नाहीत. त्यामुळे युतीची ताकद वाढवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि आमच्याकडे आले तरी महायुतीतच आले, शेवटी आम्ही एकत्र लढतोय, त्यामुळे त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय. आणि उद्या निर्धार महायुतीचा महापौर महायुतीचा महापौर बसवणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
तर महापौर बसवण्यासाठी शिवसेनेचा तर उद्याचा होणारा जो निर्धार मेळावा आहे, या निर्धार मेळाव्याअंतर्गत जे काही पक्षप्रवेश होतात त्या अनुषंगाने नवी मुंबईवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार आहे का?
स्वतंत्र म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढणार का नवी मुंबईत?
नाही, आम्ही तर महायुती म्हणून विधानसभा लढलो, महायुती म्हणून लोकसभा लढलो आणि महापालिका सुद्धा महायुती म्हणून लढणार आहोत. आमची एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे. आमची तयारी आहे की महायुती म्हणून आम्हाला निवडणुका लढायच्या आणि जर कोणाची वैयक्तिक लढण्याची तयारी असेल तर आम्ही वैयक्तिक सुद्धा आम्ही लढू शकतो. त्या पद्धतीने आमच्या संघटनेची बांधणी त्या ठिकाणी सुरू आहे. महायुती म्हणून लढणं हे आमचं पहिलं प्राधान्य असणार आहे. पण जर कुणाला युती करायची नसेल, एकत्र यायचं नसेल तर आम्ही स्वतंत्र लढण्यासुद्धा साठी सुद्धा समर्थ आहोत.
काल आणि आजमध्ये.
पदांची खैरात सध्या सुरू आहे सामनामधून, पण ती घ्यायला तर कोण पाहिजेत. रस्ते का माल सस्ते में, आपण म्हणतो ना बुधवारचा बाजार, आणि त्या ठिकाणी जुने कपडे इस्त्री करून विकण्याकरता ठेवलेले असतात, एकदम कडक त्याला डाय बी करून ते कपडे, पण ते जुनेच असतात, ठिगळ बिगळ लावलेलं असतं, शिलाई मारलेली असते आणि ते लोक बोलत असतात रस्ते का माल सस्ते में रस्ते. हे बघा, शरद पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सहकार क्षेत्रामध्ये ही मंडळी काम करत आहेत. अनेक शैक्षणिक संस्था, अनेक साखर संस्था ही एकत्र काम केलेलं आहे. सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, यामध्ये यांच्या एकत्र असताना संस्था एकत्र उभ्या केलेल्या आहेत. पक्षीय राजकारण हे वेगळं असतं, पक्षाचं राजकारण वेगळं असतं, कौटुंबिक नातेसंबंध वेगळे असतात, सामाजिक सहकार क्षेत्राचं काम वेगळं असतं. पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर पक्षाची मतं मागणं, मांडणं, वेगवेगळे व्ह्यूज असणं, परंतु सामाजिक, सहकारी आणि कौटुंबिक वातावरणामध्ये वाद हे कधीच आणले गेले नाही पाहिजेत. पवार साहेब हे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या एकत्र येण्यावर, एकत्र बैठकीवरती कधीही कोणी संशय घेऊ नये. हे उद्धव ठाकरे यांनी यातून शहाणपण घ्यावं, पवार साहेबांकडनं यांनी शहाणपण घ्यावं. फक्त त्यांनी पवार साहेबांच्या मदतीने त्यांची स्वतःची खुर्ची घेतली मुख्यमंत्री पदाची, परंतु हे शहाणपण हे पवार साहेबांकडनं घेणं गरजेचं होतं, ते उद्धव ठाकरे यांनी घेतलं नाही. कोत्या मनाचे उद्धव ठाकरे आहेत आणि त्यामुळे आज शरद पवार आणि अजित दादा यांच्या एकत्र येण्यावरती संजय राऊत यांनी संशय व्यक्त केला आहे. ज्या पवार साहेबांमुळे तुम्हाला मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळाली त्यांचं राजकारण भेसळीचं आहे.
आमचं भेसळीचं नाही, मिलावटी राजकारण आहे असं आज संजय राऊत बोललेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या परवानगीशिवाय संजय राऊत हे मत व्यक्त करू शकत नाही. पवार साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा कोत्या मनाच्या माणसावरती आपण विश्वास ठेवलाय, तुम्हाला विश्वासघाताचं दुःख नक्की होणार आहे. आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद कमी आहे असं बोलून मनसेशी युती करण्याचा प्रयत्न करतायत, ते केवळ तुम्हाला स्वतःच्या फायद्याकरता तुमचा उपयोग करून घेतलेला आहे. सुप्रियाताई, आपण अनुभव.